हॅलो नमस्कार, मी सविता. सविता लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. नाही, बदाम खा का नाही मग ते काय होईल, बॉडी वेट कमी करते लॉस. आणि ग्रीन टी.
तर पहा, आज आहे साहेबांचा वाढदिवस.
कार्तिक होती लोकांची.
काही कारणांमुळे व्हिडिओ लवकर टाकताच आलेला नाही. तर पहा, आता मी ह्यांना ओवाळून घेत आहे. दीदीनं आल्यामुळे आम्ही केक आज नव्हतो कापणार, म्हटलं आता दीदी आल्यानंतरच केक कापूया. परंतु
लेक नांदवणार तिथे आम्ही बिचारे दोघं गप झोपले होते.
या दीदी आणि निकिता आल्या केक घेऊन, म्हणल्या केक कापायचा आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता ओवाळून होईन आणि केक पण कापून होईन.
कुठे फोन?
मी आपला हाई शेजारी म्हणून उचलला.
त्यांनी जर केक नसता आणला तर आम्ही फक्त ओवाळून घेणार होतो.
हा ना.
म्हणजे थोडा आपल्या एकदम साध्या पद्धतीने वाढदिवस आज साजरा करणार होतो आणि त्यानंतर मग दीदी आल्यानंतर वाढदिवस साजरा करायचा होता.
पार्क नसतं.
तर पहा, आता एक एक करून आम्ही सगळ्यांनी ओवाळून घेतलं यांना.
डॉलर नाही याच्यात.
त्यानंतर मला स्वयंपाक पण करायचा होता. उशीर तर भरपूर झालेला होता.
ते नको आता, दिवा लावू.
स्वयंपाक पण यांना जास्त काही तेलकट तिखट खायचं नव्हतं, म्हणून साध्याच पद्धतीने स्वयंपाक करायचा होता. त्यामुळे मग निवांत चाललेलं होतं माझं. पहा, आता सगळ्यांचं ओवाळून झालं, त्यानंतर आम्ही केक कापून घेतला.
Happy birthday to you, happy birthday dear काका, हॅपी.
काय केलं, काय केलं तू?
त्याने निम्म त्यातच ठेवलंय.
थांबा थांबा.
ए, बॅकग्राऊंड क्लिअर कर तू.
तू इकडे हो ना, ते झाडू बिडू हातात लगेच.
महापालिकेचा माणूस दिसतोय.
तोंड बंद करा. नीट नीट.
तोंड बंद नाही करा.
तोंड बंद नाही केलं मग ते तोंडात कसं आहे? 53 संप.
तर पहा, अशा पद्धतीने यांचा वाढदिवस आज साजरा झाला.
तर पहा, आता हे आहे साहेबांचं ताट. चपाती, वरण,
ठेवलेलं आहे बघ त्याच्या खाली.
गाजराचा हलवा, मेथीची भाजी,
आताशी जागी झाली वाटतं पोरं.
भात आणि कांद्याची पात हे आहे यांचं जेवण. आणि हे दुसरं ताट आहे हे आमचं सर्वांचं. मग त्यानंतर हे आल्यानंतर मग एक हॉटेलची भाजी आणली आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केले.
हलवा नंतर घ्यायचा.
शेवट.
हाताने ना? नाही, असं ठेवता.
दिसले दिसले. हे कांदा देऊ का?
आता तुम्हाला हा व्हिडिओ 2-3 दिवसाचा एकत्र येत आहे. वाढदिवस झाल्यानंतर हा दिवस आहे तिसरा. त्या त्या दिवशी बसणारा होता गुरु दत्त महाराजांचा सप्ताह.
म्हणून श्री दत्त
त्याच्यामुळे मी लावलं होतं गुरुचरित्र आणि गुरुचरित्राची मला आरती करून घ्यायची होती. ही वेळ होती संध्याकाळची. मी फक्त आरतीचं इथं शूट घेतलेलं आहे, बाकी कसलंच घेतलेलं नाही, कारण दिवसभर काम होतं भरपूर, त्याच्यामुळे शूट घ्यायलाच जमलं नाही.
तैसी कळले मात ते कैसा खेद जन्म मरणाचा पुरलासे अंत.
मग हा आरतीचा व्हिडिओ मी इथं घेतलेला आहे.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता. आरती ओवाळीता जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता.
अवधूत जय श्री गुरुदत्ता.
आरती ओवाळीता हरली भो चिंता. जय देव जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा पुरुषवा वा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणायातीकमनुस्मरयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण. ओम ओम असं करून दादा असं घे. हो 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 हो, तुम्ही या.
आरती वगैरे सगळं झालं. त्यानंतर मी मुजरा करून घेतला आणि मग त्यानंतर जेवण करून घेतले.
हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला आता सगळं काम आवरलं आहे. आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली आहे. जायचं आहे थोडंसं बाहेर.
तर पहा, आज हा दिवस आहे तिसरा आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं थोडं बाहेर. बाहेर म्हणजे आम्हाला जायचं होतं पुण्यामध्ये, दवाखान्याचं काम होतं, त्यासाठी आम्ही मला जायचं होतं. जरा लवकरच निघालो होतो, बरोबर 9 वाजलेले होते. बाहेर निघताना म्हणजे आपल्या देवाला सांगूनच निघायचं आहे. मी देवाला मुजरा केला आणि मग दर्शन घेऊन आम्ही निघालो बाहेर. कधीही आपण बाहेर पडताना आपल्या देवांना सांगूनच जायचं, आमच्याबरोबर चला म्हणून. आणि आल्यानंतर पण सुद्धा आपण आलोय हे त्यांना सांगायचं असतं.
नाही नाही, आमच्या पुतण्याने सांगितलं त्यावेळेस काय नाही म्हणलं, कोळगावपर्यंत जाईन गाडी घ्यायची, काय नाही होत.
तर आता मी मुजरा वगैरे सगळं केलं आणि मग निघालो. तर यांना गाडी चालवायची नव्हती म्हणून ड्रायव्हर काकांना बोलवलं होतं, ते पण आले होते. थोडंसं पुढं गेल्यानंतर आम्ही घेतला मस्त चहा, गुळाचा चहा घेतला आणि त्यानंतर मग निघालो.
आमची दवाखान्यात अपॉइंटमेंट होती 2 वाजताची, त्याच्यामुळे घरून आम्ही जवळजवळ 9:30, 9 9:30लाच निघलो होतो. 2-3 तासाचा रस्ता होता. आणि पहा आता आम्ही आलो दवाखान्यामध्ये. तिथलं काम झालं ते आम्ही लगेच निघणार आहोत.
एक दोन राऊंड आणून आणले, एक दोन फिरून आणला की त्याला आयडिया येऊन जाईल ना.
आम्ही बरोबर वेळेत पोहोचलो होतो. जाऊन 10-15 मिनिट बसलो आणि लगेच आमचा नंबर पण आला, कारण उशीरच झाला होता जायला, थांबत थांबत गेलो होतो. हे पहा आता दवाखान्यातून आम्ही बाहेर पडलो.
दिसते पण ती.
पहा आता ही पुण्यामध्ये ही जुनी बिल्डिंग पाहण्यास मिळाली.
शाळा आहे.
ही आहे शाळा, लहान मुलांची प्रायमरी स्कूल आहे वाटतं हे. पण पूर्ण लाकडी बांधकाम होतं त्यांचं, पूर्ण लाकडाचं होतं, म्हणून मी थोडंसं शूट घेतलं, कारण ही अशी जुनी बांधकामं पाहण्यास भारी वाटतात आणि पाहायला पण दुर्मिळ आहेत आता सध्या. त्याच्यामुळे मी त्या इमारतीचं थोडंसं शूट घेतलं. शूट घेऊन आम्ही थोडंसं शहराबाहेर आलो आणि इकडे साऱ्या नर्सऱ्याच होत्या. म्हटलं चला थोडेफार झाडं तरी बघूया. ही पहिलीच नर्सरी लागली, हिच्यामध्ये आम्ही गेलो, परंतु आम्हाला काही इथं आवडलं नाही जास्त काही. आम्ही फक्त पाहिलं आणि निघालो. झाडं भरपूर प्रकारची होती, पण परंतु मला लागत होती फुलांची झाडं. शोची झाडं मला जास्त नको होती, कारण फुलं कसं आपल्याला देवाला ह्याला त्याला कायमच लागत असतात, म्हणून मला फुलांची झाडं हवी होती. ती काही इथं मला चांगली दिसली नाहीत, म्हणून मग आम्ही निघालो. इथं यांच्या ऑफिसमध्ये आलो, थोडीशी कुंड्याची याची त्याची चौकशी केली, ती पण आम्हाला आवडली नाही. मग आम्ही तिथून निघालो आणि आलो दुसऱ्या नर्सरीमध्ये. आता इथं हे फुलांची नर्सरी होती, पूर्णपणे फुलांचीच होती. मग हे सगळे फुलं आम्ही आधी पाहिले आणि इथंच मग फुलांची झाडं खरेदी केली. इथे पण सगळ्यात जास्त गुलाबाच्या फुलांच्या व्हरायटी होत्या, भरपूर काही व्हरायटी होत्या यांच्या. फुलं पण छान होती. आम्ही पाहत पाहत आम्हाला जेवढे आवडतील तेवढे इथं झाडे घेतले. हे जे दादा होते ते आम्हाला सगळे झाडं सांगत होते, हे कशाचे आहे, ते कशाचे आहे, याचे फुलं कधी कसे येतात, 12 बाराही महिने कोणते फुले असतात, ही सगळी माहिती ते आम्हाला देत होते. आणि नर्सरी पण इथे ही खरंच खूप छान होती. इथं सगळ्या म्हणजे फुलांची झाडं मला मिळत होती, परंतु काही अशी मिळाली नाहीत मला. चमेली, आस्टर ते पण फुलं मला पाहिजे होती, परंतु म्हणावं तेवढी मला फुलाची झाडे पण नाही भेटली, परंतु जेवढे भेटले तेवढे घेतले. मी काय केलं, 2-3 प्रकारचे गुलाब घेतले आणि काही त्यांनी सांगितलेले ते जे झाडं होते ते पण घेतले, कारण त्यांचं महत्त्व पण त्यांनी सांगितलं, मग मी घेतले.
इथे गुलाबाची जी झाडं होती ते मला 40 रुपयांनी मिळाले आणि दुसरे जे होते ते 50नी मिळाले. झाडं पण खूप छान होती. ते सगळे झाडं घेतले आणि मग निघालो. आता इथे आलो दुसऱ्या नर्सरीमध्ये. इथं आहे ही भाजीपाल्याची नर्सरी. वांगे, टोमॅटो, फ्लावर, कोबी, मिरची अशा प्रकारची इथे झाडं होती. आम्हाला पाहिजे तेवढे घेतले आम्ही. रोपं पण घेतले. हे मिरचीचे घेतले, वांग्याचे घेतले, टोमॅटोचे घेतले, फ्लावर कोबीचे घेतले. असे जेवढे पाहिजे तेवढे झाडं घेतले आम्ही आणि निघालो. ते मला हसत होते, म्हणत होते तुला नुसतं झाडे लागतात. आमचं असंच बोलणं चाललं होतं, परंतु इथं बबलूला लागली होती थोडीशी भूक. म्हणलं मग चला थोडाफार नाश्ता करा आणि मग जाऊया घरी. तर आता इथं बसले होते नाश्त्याला. बबलूनी खाल्ला वडापाव, ड्रायव्हर काकांनी खाल्ला आणि मग आम्ही दोघांनी घेतला चहा. कारण इथं बरोबर संध्याकाळचे 6, 6:15 वाजले होते. अंधार थोडासा पडायला लागलेला होता. तर पहा आलोय आपण आता आपल्या घरी. घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश झालं, हातपाय तोंड धुतलं, स्वयंपाक केला, जेवण केले आणि त्यानंतर जे मिरच्या, टोमॅटो याची रोपं आणलेली होती ते मला लावून द्यायचे होते, कारण ते जर तसेच ठेवले असते तर सुकून गेले असते किंवा मुळ्या पण त्याच्या जरा खराब झाल्या असत्या. म्हणून साहेब म्हणले की हे लगेच लावून दे, नाही तर खराब होऊन जातील. त्याच्यामुळे मी आले वरती पहा आणि त्याच्यात आता बबलूला म्हणलं तू पाणी घालून घे आणि मग मी रोपं लावते.
थोडं खाली वाका ना.
अजून होत ना तेवढी बाटली होत त्याच्यात.
पाय ते बबलू मला पाणी आणून देत होता,
खाली सारं निम्म.
म्हणजेच तोच कुंड्यांनी वतीत होता आणि मी रोपं लावून घेत होते. आता मी इथं लावलेत वांग्याचे, मिरचीचे, फ्लावरचे, कोबीचे, टोमॅटोचे अशी इथं रोपं लावून घेतलेले आहेत.
हा, मग आता तू ओतलंच तसं.
आणि त्या एका कॅरेटमध्ये दिसतंय ती आहे थोडीशी कोथिंबीर, ती पण थंडी जास्त असल्यामुळे जळाली की काय कुणास ठाऊक, ती पण थोडीशी चांगली नाही आली. परंतु बघूया म्हटलं आता थोडी फवारणी वगैरे सगळं करावं लागेल. अशा पद्धतीने हे मिरच्याची रोपं लावून घेतले.
मोठे मांजर आले, मोठे मांजर.
हम्म? काय
गळत नाही काय पाणी?
पाणी जिरत आहे दादा त्यात.
पाच का अजून का
आणखी त्याच्यात ओतायची नाही.
वर ह्याच्यात होतो का?
2, 3, 4 आणि 5. 5 आहेत. 1, 2, 3, 4, 5.
एक जास्त आली, एक कमी आली का?
एखादी कमी आली असेल. घेतले 50 रुपये.
हाय हाय.
आत होती. हां, तिकडे टाकून तिकडे धर, तिकडे धर.
आण ना पाणी दादा, ह्याच्यात होत. याच्यात याच्यात याच्यात.
पलीकडे.
हां, काही नाही होत अरे सगळ्याचं. बस.
अजून आणू का?
कुंडी. कुंडी आहे. आयुष्य चाललं नाही ना? नाही. कुठलं आहे? एका कुंडीत वांगे लावते, एक कुंडी तशीच ठेवते. वत परत आता त्याच्यात पाणी.
तिथे अजून वाचायची का? वाचायची अजून
नाही.
ह्यांच्यानी वाचायची का अजून थोडंफार यांना?
कशाला?
मी ओतलंय ना आजच.
रोपले झाड.
आता हे खालचे कुठं लावायचे आणलेले?
कोणते?
कुंड्यांनी.
खाली लावा लागेल.
कुंडे.
कुंड्या एक दोनच आहे ना आता.
हे लावून.
नको लावून काय.
चांगले वड होत्या. तीन कुंडी दाखवली ती हीच होती काय?
आपल्या कुंड्या भारी आहेत.
संकट जाणार पैसा.
तर पहा, अशा पद्धतीने आपले पहिले रोपं पण चांगले रोपले होते. त्यानंतर आता मी भाजीपाल्याची पण लागवड केली आणि जे गुलाबाचे रोपं आणलेत ते नंतर मी उद्या बिद्या लावून घेणार आहे, कारण आता हे बारीक रोपं होते त्याच्यामुळे हे लावणं गरजेचं होतं. तुम्हाला टेरेसवर जे दिसत आहे ते आहेत कांदे. लाल कांदे असल्यामुळे ते थोडेसे सुकायला ठेवलेले आहेत, खराब होत आहेत. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.